भाजप आमदार अतुल भातखळकर यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर जोरदार टोला लगावला आहे. आज जे एकत्र येण्याची भाषा करत आहेत त्यांना आधी कोणी थांबवलं होतं, असा सवाल करत त्यांनी विरोधकांच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. महाविकास आघाडीतील पक्ष सत्तेबाहेर गेल्यानंतर पुन्हा एकत्र येण्याच्या हालचाली करत आहेत. त्यावर भातखळकरांनी हे वक्तव्य करत राजकीय निशाणा साधला. त्यांनी स्पष्ट केलं की हे सगळं जनतेसमोर फक्त एक नाटक आहे आणि सत्ता गमावलेल्या पक्षांची ही केविलवाणी धडपड आहे.
एकत्र येऊ नयेत यासाठी काहींचे प्रयत्न सुरू आहेत.
आता राज ठाकरे काय म्हणतायत आणि उद्धव ठाकरे काय म्हणतायत, आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंच्या बाबतीत मी म्हटल्याप्रमाणे त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष देण्यात काही अर्थ नाहीये. जर का एकत्र यायचं तर या एकत्र. याच्या आधी एकत्र यायला त्यांना कोणी थांबवलं होतं? ते Congress बरोबर गेले, महाविकास आघाडी स्थापन केली. आता संजय राऊत म्हणतात महाविकास आघाडीची गरजच नाहीये. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे काहीही बोलण्याकरता आता प्रसिद्ध झालेले आहेत, एवढंच त्याचा अर्थ आहे.